ह्या दिवसांमध्ये kandyachi paat भरपूर प्रमाणात मिळते. ह्या कांद्याच्या पातपासून तीन नवीन आणि वेगळ्या प्रकारचे वड्यांचे प्रकार आपण बघणार आहोत. ह्या तिन्ही प्रकारचे वड्या खायला अतिशय रुचकर आहेत. वड्या बनवण्यासाठी अर्धा किलो kandyachi paat घेतली आहे. बाजारामधून kandyachi paat घेताना हिरवा रंग असलेली आणि ताजी पात निवडून घ्या. बारीक असलेल्या कांद्याच्या पातपासूनच वड्या बनवल्या जातात, म्हणून वड्यांसाठी kandyachi paat घेताना ती बारीक असलेली निवडून घ्या. अशा प्रकारच्या जाड असलेल्या कांद्याच्या पातीच्या वड्या चिकट होतात आणि त्या खायला रुचकर लागत नाही, म्हणून शक्यतो जाड असलेली kandyachi paat वड्या बनवण्यासाठी घेऊ नका. वड्यांसाठी कांद्याच्या पातीचा हिरवा असलेला भाग घ्यायचा आहे. पातीचा हिरवा असलेला भाग कापून घ्या. अशा प्रकारे कांद्याच्या पातीचा हिरवा असलेला भाग वेगळा करून घेतला आहे आणि हा जो उरलेला व्हाईट भाग आहे याचा वापर भाजी फोडणी करण्यासाठी करा. आता ह्या कांद्याच्या पातीला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्या. अशा प्रकारे kandyachi paat स्वच्छ करून घेतली आहे. आता ह्या कांद्याच्या पातीला बारीक कापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे किचन सीजर असेल तर किचन सीजरने kandyachi paat बारीक कापून घ्या. किचन सीजरने kandyachi paat व्यवस्थित कापली जाते. कधीही kandyachi paat कापण्याच्या आधीच ती पाण्याने स्वच्छ करून घ्या. अशा प्रकारे सगळी kandyachi paat बारीक कापून घेतली आहे. आता ही बारीक कापून घेतलेली kandyachi paat एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्या. आता ह्या कांद्याच्या पातीमध्ये मसाले घालायचे आहे. यामध्ये 2 चमचे जिरेपूड घाला, 1.5 चमचा गरम मसाला, 2 चमचे धनेपूड घाला, 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी घाला, 2 चमचे पांढरे तीळ घातले आहेत. नंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, अर्धा चमचा हळद घाला. नंतर यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालत आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 3 चमचे बेसन घालत आहे. बेसन घातल्यामुळे वड्या खमंग आणि खुसखुशीत होतात. 2 मध्यम आकाराचे टमाटर बारीक फोडी करून घातले आहेत. इथे गावरान टमाटर घेतले आहेत. गावरान टमाटरमुळे वड्यांना चव छान येते. कांद्याच्या पातमध्ये घातलेले सर्व मसाले एकमेकांमध्ये एकजीव होतील अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्या. हे सर्व जिन्नस मिक्स करताना पाणी अजिबात घालू नका. अशा प्रकारे सर्व जिन्नस एकमेकांमध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. वड्या बनवण्यासाठी नवीन तांदळाचं पीठ घ्या. 2.5 वाटी नवीन तांदळाचं पीठ घेतलं आहे. नवीन तांदळाचं पीठ दळून आणताना ते थोडंसं जाडसर दळून मागा. तांदळाचं पीठ एका वेळेस घालू नका. तांदळाचं थोडंसं पीठ घातल्यानंतर चांगलं एकजीव करून घ्या. तांदळाचं पीठ मिक्स करताना अशा प्रकारे हाताने चांगलं चोळून मिक्स करा. यामध्ये आणखी थोडं पीठ घालावं लागेल. पीठ घातल्यानंतर सर्व जिन्नस पुन्हा एकदा चांगले एकजीव करून घ्या.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर सर्व मिश्रण परत एकदा चांगलं एकजीव करून घ्या. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून पीठ भिजवून घ्या. कांद्याच्या पातमध्ये पाण्याचं प्रमाण असते, म्हणून पिठाला बाइंडिंग येण्यापुरतंच पाणी यामध्ये घालावं लागेल. यामध्ये आणखी थोडं पाणी घालत आहे. वड्यांसाठी पीठ भिजवताना ते घट्ट भिजवून घ्या. एवढं पीठ भिजवण्यासाठी जवळपास अर्धा ग्लास पाणी लागलं आहे. अशा प्रकारे पीठ घट्ट भिजवून घ्या. अर्धा किलो कांद्याच्या पातसाठी 2.5 वाटीमधील 2 वाटी तांदळाचं पीठ लागलं आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा खाण्याचं तेल घालून तेल पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्या. आता भांड्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे पिठाला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्या. वड्यांसाठी पीठ भिजवल्यानंतर लगेच वड्या करायला घेऊ नका. 15 मिनिटानंतर पिठाला एकदा चांगलं मळून घ्या. 15 मिनिटे पीठ भिजवून ठेवल्यामुळे पीठ फुलून येते आणि कांद्याच्या पातीमध्ये घातलेले सर्व जिन्नस एकमेकांमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होतात. आता वड्या वाफवून घ्यायच्या, त्यासाठी अशा प्रकारची एक चाळणी घ्या आणि चाळणीला सर्व बाजूनी चांगलं तेल लावा. वड्या बनवताना पीठ हाताला चिकटू नये यासाठी दोन्ही हाताला पण थोडंसं तेल लावा. साधारण 2 चपाती एवढा पीठ घेऊन त्याला लांबट चपटा आकार द्या. वड्या जास्त जाड केल्या तर त्या शिजायला जास्त वेळ लागणार. या वड्या शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून वड्या जास्त जाड बनवू नका. वड्यांना तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता. तुम्हाला वड्या वाफवून घ्यायची प्रोसेस करायची नसेल तर वड्या वाफवून न घेता ह्या तयार पिठाच्या डायरेक्ट तेलामधून सुद्धा वड्या तळून घेऊ शकता. वाफवून घेतलेल्या वड्या खायला जास्त चविष्ट लागतात. अशा प्रकारे सर्व पिठाच्या वड्या तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या वड्यांना वाफवून घेण्यासाठी स्टीमरमध्ये 2.5 ग्लास पाणी घालत आहे. वड्या मध्यम गॅसवर वाफवून घ्यायच्या असल्यामुळे स्टीमरमध्ये पाणी थोडं जास्त घाला. आता गॅस चालू करून स्टीमरवर झाकण ठेवा आणि मोठ्या गॅसवर पाण्याला उकळी येऊ द्या. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये लिंबाची एक फोड घालत आहे. स्टीमरमध्ये लिंबू घातल्यामुळे स्टीमरला डाग पडत नाही, तो स्वच्छ राहतो. नंतर स्टीमरवर वड्यांची चाळणी ठेवून झाकण ठेवा. आता गॅस मध्यम करा. मध्यम गॅसवरच वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर एखाद्या भांड्यामध्ये पाणी घालून त्यावर चाळणी ठेवा आणि वड्या वाफवून घ्या. वड्या वाफवून घेताना पाण्याचे टेम्परेचर एकसारखे असणे आवश्यक आहे. स्टीमरमध्ये वाफ सतत तयार होणे आवश्यक आहे, यासाठी गॅस मध्यमच ठेवा. साधारण 10 मिनिटानंतर वड्या शिजल्या की नाही ते चेक करून घ्या. चाकू क्लीन निघत नाहीये, वड्यांना आणखी 5 मिनिटे वाफवून घ्यावं लागेल. झाकण ठेवून पुन्हा 5 मिनिटे वाफवून घेत आहोत. या वड्या शिजायला जवळपास 15 मिनिटे लागतात.
आणखी 5 मिनिटे वाफवून घेतल्यानंतर गॅस बंद करा. गॅस बंद केल्यानंतर लगेच झाकण खोलू नका. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढून स्टीमरवरील वड्यांची चाळणी बाहेर काढून घ्या. आता ह्या वड्यांना पूर्णपणे थंड होऊ द्या. वड्या गरम असताना कापून घेऊ नका, त्या नीट कापल्या जात नाहीत. वड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर चाळणीमधून काढून घ्या. चाळणीला तेल लावून घेतल्यामुळे वड्या सहज निघत आहेत आणि ह्या वड्या चाळणीला अजिबात चिकटल्या नाही. ह्या वड्यांना दुसरी कोणतीही प्रोसेस न करता सुद्धा अशाच खाल्ल्या तरीही ह्या वड्या खूप टेस्टी लागतात. आता ह्या वड्यांना मध्यम आकारामध्ये कापून घ्या. अशा प्रकारे वड्यांचे काप करून घेतले आहेत. यामधील एक वडी दाखवत आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. मोठ्या गॅसवर तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल चांगलं गरम झाल्यानंतर तेलामध्ये एका वेळेस बसतील एवढे वड्यांचे काप तेलामध्ये घाला. गॅस मोठा ठेवा आणि वड्यांना सोनेरी रंग येईपर्यंत वड्या तळून घ्या. नंतर ह्या वड्या टिश्यू पेपरवर काढून घ्या. तेलामध्ये तळलेली कांद्याच्या पातीची खुसखुशीत वडी खाण्यासाठी तयार आहे. कांद्याच्या पातपासून वड्या बनवण्याचा हा पहिला प्रकार होता. दुसरा प्रकार बनवण्यासाठी वाफवलेल्या वड्यांचे चाकूने अगदी बारीक काप करून घ्या. अशा प्रकारे वड्या बारीक कापून घेतल्या आहेत. वड्या बारीक कापून झाल्यानंतर एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घाला. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचे जिरे घाला. नंतर यामध्ये 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घाला. कढीपत्त्याची पाने बारीक कापून घातली आहेत. नंतर यामध्ये 1.5 चमचा पांढरे तीळ घाला. पांढरे तीळ तेलामध्ये छान परतून घ्या. तीळ तेलामध्ये चांगले परतले गेल्यानंतर यामध्ये कांद्याच्या पातीच्या बारीक केलेल्या वड्या घाला. कढईमध्ये बारीक केलेल्या वड्या घातल्यानंतर गॅस मध्यम करा. आता सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स करा. वड्यांना एक वाफ काढून घ्यायची आहे. अगदी 2 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवा. 2 मिनिटानंतर कढईवरील झाकण काढा. वड्यांना छान वाफ आली आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर घाला. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्या. सगळं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करा. खूप कमी तेलामध्ये तयार झालेल्या कांद्याच्या पातीच्या ह्या वड्या गरम असतानाच खायला द्या. कांद्याच्या पातीच्या वड्यांचा हा दुसरा प्रकार सुद्धा खायला खूप सुंदर लागतो. आता वड्यांचा तिसरा प्रकार बघूयात. यासाठी गॅसवर तवा ठेवा. तवा गरम झाल्यानंतर तव्यावर 1 ते 2 चमचे तेल घाला. आता वाफवलेल्या वड्यांचे काप तव्यावर ठेवा. गॅस मध्यम ठेवा आणि वड्या दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्या. वड्या दोन्ही बाजूने खरपूस भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्या.